ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. अर्जुनकृत विश्वरूपाचं वर्णन भाग विसावा. उग्र रूप धरण्याचे कारण काय? ओव्या आहे चारशे पंचेचाळीस ते चारशे पन्नास आणि गीतेचा श्लोक आहे एकतीसावा. विश्वरूप पाहण्याची इच्छा केल्यावर भगवंतांनी सर्व विनाशक असं आपलं संहारक रूप का दाखवावं हे अर्जुनाला कळत नाहीसं झालं. म्हणून तो या श्लोकात भगवंतांना त्यांचं वास्तविक स्वरूप काय आहे ते विचारित आहे. श्लोक एकतीस. आख्याहि मे को भवानुग्र रूपो नमोस्तु ते देववर प्रसीद विज्ञातुमिच्छामि भवन्तमाद्यं नहि प्रजानामि तव प्रवृत्तिम. हे उग्ररूप धारण केलेला तू कोण आहेस ते मला सांग. हे देवश्रेष्ठा, मी तुला नमस्कार करतो, माझ्यावर अनुग्रह कर. अगोदर मी तुला पूर्णत्वाने जाणण्याची इच्छा करत आहे, कारण तुझी ही प्रवृत्ती म्हणजे अभिप्राय मला समजत नाही.
ऐसे बोलोनी वीरे चरण नमस्कारिले शिरे, मग म्हणे तरी सर्वेश्वरे अवधारिजो.
त्या शूर अर्जुनाने याप्रमाणे बोलून आपल्या मस्तकाने प्रभूच्या चरणास वंदन केले आणि मग म्हणाला, हे जगत प्रभू, आता आपण ऐकावे तरी.
मिया होवावया समाधान, जी पुसले विश्वरूप ध्यान, आणि एकेची काळे त्रिभुवन गिली तुचे उठलासी.
माझे समाधान व्हावे म्हणून मी विश्वरूपाचे ध्यान विचारले आणि इतक्यात एकदम तू सर्व त्रैलोक्य संहारच करीत सुटलस.
तरी तू कोणे का येतुली, ये भ्यासुरे मुखे का मेळविली, अवघियाची करी परिजिली शस्त्रे काह्या.
तेव्हा तू आहेस तरी कोण व इतकी ही भयंकर तोंडे कशा करता तयार केली आहेस व या सर्वच हातात शस्त्रे कशा करता धारण केली आहेस?
जी जवतव रागीटपणे वाढोनी गगना आणि तसे उणे, का डोळे करुनी भिंगुळवाणे भेडसाविता आहासी.
जेव्हा तेव्हा रागीटपणाने अधिक वाढून आकाशालाही कमीपणा आणत आहेस. तू डोळे भयंकर वटारून आम्हाला भीती काय म्हणून दाखवित आहेस?
एथ कृतांतेसी देवा, कासया कीज तसे हेवा, हा आपुला तुवा सांगावा अभिप्रायो मज.
देवा, येथे सर्वनाश करणाऱ्या काळाबरोबर स्पर्धा काय म्हणून केली जात आहे? या करण्यात तुझा अभिप्राय काय आहे तो तू मला सांगावास.
या बोला म्हणे अनंतू, मी कोण हे आहासी पुसतू, आणि काही सया लागी असे वाढतू उग्रतेसी.
अर्जुनाच्या या भाषणावर श्रीकृष्ण म्हणाले, मी कोण आहे आणि एवढ्या उग्रतेने कशाकरता वाढत आहे हेच तू विचारित आहेस ना? आपली कोणतीही विनंती श्रीकृष्ण अव्हेरीत नाहीत हे अर्जुनाच्या लक्षात आलं होतं. म्हणून विभूती योग ऐकल्यावर भगवंतांचं ते समग्र ऐश्वर पाहण्याची त्याला इच्छा झाली व त्याने ती भगवंतांच्या जवळ बोलूनही दाखवली. वर आपली योग्यता असेल तरच विश्वरूप दाखवावं असंही त्यानं सांगितलं. पण अर्जुनाच्या पात्रतेचा विचार न करताच भगवंतांनी अर्जुनाने इच्छा करताच एकदम विश्वरूपच धारण केलं व त्याला आपलं सर्व संहारक असं विश्वरूप दाखवलं. त्यामुळे विश्वरूप दर्शनाने आपल्या जीवाला शांती मिळेल ही अर्जुनाची आशा फोल ठरली. भगवंत त्याला विश्वरूप दाखवण्याच्या निमित्तानं आपले सर्व संहारक असे रूप दाखवू लागले. म्हणून अर्जुन या श्लोकात भगवंतांना नमन करून विचारत आहे की भगवंतांनी हे उग्र रूप का धारण केलं आहे, त्यांचं खरं स्वरूप काय आहे? अर्जुनाला त्यांना पूर्णत्वाने जाणून घ्यायची इच्छा होती, पण हे आताचे त्यांचे वागणे असे का आहे हे त्याला कळेन असं झालं होतं. ज्ञानदेवानी अर्जुनाच्या प्रश्नाची मांडणी करताना त्यांचा सख्यभाव लक्षात घेतलेला आहे. भयभीत अवस्थेत असूनही अर्जुन भगवंतांना अत्यंत सलगीने विचारत आहे. भगवंत हे सर्वेश्वर आहेत हेही त्याला कळलेलं आहे. त्यामुळे तो त्यांना भक्तिभावाने वंदन करतो व त्यांना आपला मनोभाव प्रकट करून सांगतो की आपण वास्तविक स्वतःचे समाधान व्हावे म्हणून विश्वरूप दाखवण्याची इच्छा केली होती, तर भगवंत एकदम सगळ्यांचा ग्रासच करू लागलेले दिसतात. एकाच वेळी हे सर्व त्रिभुवन असं गिळून टाकण्याचं कारण तरी काय? तर तू कोण आहेस? अर्जुन विचारतो की खरोखर तू कोण आहेस? ही भयंकर मुखे तू का धारण केली आहेस? मुखे भयंकर आहेतच, पण परत सर्व हातात तीक्ष्ण शस्त्रे धारण करण्याचं कारण काय? चेहऱ्यावर एवढे रागीट भाव आहेत की त्यापुढे आकाशही ठेंगणं वाटावं. सारखे ते उग्र डोळे पुन्हा वटारलेलेच आहेत. भगवंत जणू काही यमदेवाशी स्पर्धाच करत आहेत. हे सर्व रूप दाखवण्याचं कारण काय असं अर्जुनानं भगवंतांना विचारलेलं आहे. ज्ञानदेवानी येथे विश्वरूपाचं शब्दचित्र रंगवलेलं आहे व अर्जुनाची सलगीची विनवणी चित्रित केलेली आहे. भगवंत आता त्याला त्याच्या प्रश्नाचं उत्तर देणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.